One face at center.
अर्धवट माहिती नेहमी घातक ठरत असते. माहीत असून सुद्धा याकडे नेहमी दुर्लक्ष केलं जातं मित्रांनो. DBT आहे, सर्व काही आहे, तरीसुद्धा पैसे येतच नाहीत. नेमकं काय कारण आहे याविषयी यापूर्वी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. लोकांना बहुतेक व्हिडिओ समजलाच नाही किंवा व्हिडिओ पूर्ण बघितलेलाच नाही. खरं तर लोकांना कसं आहे माहिती आहे का, कंटाळा येतो. लॉंग व्हिडिओ म्हटलं तर लोक कंटाळतात. पण जर माहिती कामाची आणि नॉलेजेबल असेल तो व्हिडिओ बघायला काही हरकत नाही, बरोबर ना? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्याच कामाची ही गोष्ट आहे, तुमच्याच कामाचा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला फायदेशीर ठरणारा असा हा व्हिडिओ आहे. पण हे समजत नाही मला, नेहमी सांगून सुद्धा लोकांना समजत नाही. या गोष्टीची मला खंत वाटते मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. DBT आहे, आधार कार्ड लिंक आहे खात्याशी, पॅन कार्डसुद्धा आधार कार्डशी लिंक आहे, मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक आहे आणि DBT activate आहे, तरीसुद्धा पैसे येत नाहीत. याच्या मागे बरेचसे कारण आहेत. आता कसं झालेलं आहे की लोकांचे एक अकाउंट किंवा एकहून अधिक अकाउंट असतात आणि नेमकं कोणत्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत हे आपल्या लक्षात लवकर येत नाही. कारण आपण ज्या वेळेला योजना सुरू केलेली आहे त्यावेळेला आपण एक अकाउंट दिलेलं असतं आणि आता भलत्याच अकाउंटला पैसे जाऊन जमा होत आहेत. याचाच अर्थ तुम्ही या योजनेकरिता म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ सेवा निवृत्ती वेतन योजना असेल आणि इतर योजना असतील, त्या योजनेला तुम्ही दिलेलं अकाउंट DBT नसून दुसरं अकाउंट DBT झालेलं आहे, त्या अकाउंटला पैसे जात आहेत, तर तुम्ही तपासणी करत नाही, चौकशी करत नाही. किंवा कसं असतं माहिती आहे का, आपण बरेचसे अकाउंट ओपन करत असतो, म्हणजे लोक करत असतात आणि नेमकं कोणतं अकाउंट आपल्या नावी आहे हे लोकांना लक्षात राहतच नाही. म्हणून लोकांचा गैरसमज असा होतो की संजय गांधी निराधारकरिता पोस्ट बँकेचं अकाउंट दिलेलं आहे, पण हे पैसे SBI अकाउंटमध्ये जात आहेत. याचाच अर्थ DBT तुमच्या त्या खात्याशी झालेले नाही आणि बँकेला सुद्धा अधिकार दिलेले आहेत. नॅशनल बँकेला शासनाने, सॉरी शासनाने नाही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अथॉरिटी दिलेली आहे की तुम्ही DBT activate करू शकता. म्हणून ज्या अकाउंटला DBT आहे त्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीत, दुसऱ्या अकाउंटला येतात. मग अशा वेळेला करायचं काय? लोकांचे कॉलसुद्धा बऱ्याचदा मला आलेले आहेत की माझं अगोदर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये पैसे यायचे, आता SBIमध्ये येत आहेत, मग याकरिता करावं काय? करायचं काहीच नाही. एकच उपाय तुमच्याकडे आता आहे. तुम्ही बँकेमध्ये जा, तुमचा मोबाईल क्रमांक, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक, मोबाईल, आधार कार्ड, बँकेचं पासबुक घेऊन त्या बँकेत जायचं आहे आणि DBT करून घ्यायची आहे. मग तुमची DBT होऊन जाईल. ॲक्टिवेट आहे का नाही हे बघा आणि आधार कार्ड अपडेट केलेलं आहे का नाही हे पण बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि तहसील कार्यालयामध्ये तुम्ही जाऊन चौकशी करू शकता की माझे पैसे कोणत्या खात्यावर जमा झालेले आहेत, ते तुम्हाला तिथे पूर्ण माहिती देतील. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. नसेल समजला तर मेसेज करू शकता. व्हॉट्सॲप ची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Raju Pawar Official-H1W हे चॅनलचं नाव आहे आणि व्हॉट्सॲपच्या ग्रुपचं नावसुद्धा हेच आहे. तुम्ही तिथे ग्रुप जॉईन करा. ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत आहेत किंवा होतात त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्हॉट्सॲपवर मिळून जाईल. आणि या व्यतिरिक्त व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इंस्टाग्राम ID आणि फेसबुक ID मिळून जाईल. तुम्ही तिथे सुद्धा प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नाला उत्तर नक्कीच देण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. आणि जाता जाता चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ लाईक करून शेअर करा. आणि हो, व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि फेसबुकची ID दिलेली गेलेली आहे. तुम्ही तिथून सुद्धा मला प्रश्न विचारू शकता. जर ग्रुप जॉईन केला तर अधिकच चांगली गोष्ट होईल. तर मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.